कलर्स मराठीवरील तुमच्या आवडीचा कार्यक्रम म्हणजेच Bigg Boss marathi परत एकदा तुमच्या भेटीला येते. नक्की ते कधी भेटायला येत आहे आणि नक्की काय आहे प्रकार, हे सगळं या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार. चला बिग बॉसची परत एकदा चर्चा करूया. तर कलर्स मराठीने काही दिवसापूर्वी एक प्रोमो काढला आणि त्या प्रोमोमध्ये सांगितलेलं आहे की Bigg Boss marathi season पाच हे दहा फेब्रुवारीपासून दुपारी तीन वाजता येत आहे. सोशल मीडियावरती सगळीकडे चर्चा रंगली की नक्की बिग बॉसचा नवीन सीझन येतोय की काय. या सर्वांना मला एकच सांगायचं आहे की Bigg Boss marathi season नवीन येत नाहीये, तर सीझन पाचच हा रिटेलिकास्ट केला जाणार आहे. Suraj Chavan याचा झापूक झुपूक हा लवकरच सिनेमा येणार आहे. त्या सिनेमा येण्यासाठी Suraj चव्हाणच्या चाहत्यासाठी कलर्स मराठीने हे पर्वणी दिलेले आहे आणि Bigg Boss marathi रिटेलिकास्ट करून झापूक झुपूकचं एक वेगळ्या प्रकारे प्रमोशन करण्याचा प्रयत्न बिग बॉसच्या मेकर्सने केलेला आहे असं मला वाटत आहे. त्यामुळे जर का तुम्ही बिग बॉसच्या नवीन सीझनची वाट पाहत असाल तर तो सीझन मेमध्ये येईल साधारणतः. आत्ता जो रिटेलिकास्ट होणारा बिग बॉसचा सीझन आहे तो सीझन पाचच आहे, त्यामुळे नवीन याच्यामध्ये काहीसुद्धा नाही आहे. त्यामुळे दहा फेब्रुवारीला तुम्हाला जर का परत एकदा सीझन पाच पाहायचा असेल तर तुम्ही दुपारी तीन वाजता हा सीझन पाच पाहू शकता. जर तुम्हाला वेळ नसेल तर जिओ सिनेमावरती सीझन पाचचे सर्व एपिसोड अवेलेबल आहेत, तुम्ही तिकडे जाऊन बघू शकता. तर हीच बातमी होती की दहा फेब्रुवारीपासून Bigg Boss marathi season पाच हे रिटेलिकास्ट होणार आहे. तुमचं काय म्हणणं आहे या सर्वाबद्दल प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भारत माता की जय.